नमस्कार, मी शिवाजी पाटील, माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
ओव्या गावोनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गावोनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे पांडुरंगा केलास कावा, असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरून गेलास देवा, अलंकार विसरून गेलास देवा. वाकलेली तू अंगावरी, वाकलेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. गेली कुठे तुझी जादूगिरी, गेली कुठे तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्या घरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.
दासी जनीचा तू माय बाप, दासी जनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावी जाणूनी तू सत्वरी, घ्यावी जाणूनी तू सत्वरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळीते सख्या श्री हरी, दळण दळीते सख्या श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपानाने ऐकून ती जनाईची वाणी, सोपानाने ऐकून ती जनाईची वाणी, देवाने केले सुळाचे पाणी, देवाने केले सुळाचे पाणी. दावी येली किमया खरी, दावी येली किमया खरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात. दळण दळीते सखा श्री हरी, दळण दळीते सख्या श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.